नमस्कार मित्रांनो, मी वैभव पाल स्वागत करतो तुम्हा सर्वांचं Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलवर. झाडीपट्टीतील नाटक, म्युझिक, कॉमेडी, लावणी, गीते इत्यादींचे दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आजच Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि पाहत रहा Zadipatti_Tarang युट्यूब चॅनल, झाडीपट्टीतील हटके आणि दर्जेदार व्हिडिओचा खजाना. धन्यवाद.
केव्हा यार, तरी मला थोडा थोडा डाऊट होताच बाबा. ठीक आहे बाबा, तुम्ही कसलीही चिंता करू नका. मी ऍडव्होकेटला इथं बोलवलंय, त्याच्याशी सगळं विचार विनिमय करून मी तुम्हाला कळवतो. हा हा, बोलतोय मी त्यांच्याशी. ठीक आहे, ओके, ठीक आहे, ठेवा. हा. सुहासिनी, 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 अगं तू तर माझ्या मार्गातला खूप मोठा काटा झाली आहेस ग. अगं तू जोपासनं या आमच्या घरात आली आहेस ना, तेव्हापासून तुझ्या बारीक बारीक चालीरीतींवर माझी चातकासारखी नजर आहे. काय म्हणालीस? म्हणे त्या मतिमंद येडपट बुचकवण्याला दुरुस्त करणार आणि आमच्या हातात येणारी ही 300 करोडची प्रॉपर्टी त्या मतिमंदाच्या हातात देणार. आणि आम्ही काही तर काय थक मारायला बसलोय की काय ग सुहासिनी? अगं माझ्या बाबांनी तर तुझी चव चाखलीच आहे ग, पण एक दिवस मी सुद्धा तुझ्या अब्रूचा बाजार मांडेन. सुहासिनी देवी, अगं एक गोष्ट कायम लक्षात ठेव, तेव्हा काळा भोर आभाळ होतो ना, तेव्हा सुसाट्याचा वारा सुटायला लागतो, मुसळधार पाऊस पडायला लागतो, विजा कडकडायला लागतात आणि त्या मुसळधार पावसाची गारपीट होते ना, त्याच गारपीटासारखा प्रवेश करेन मी तुमच्या मायलेकांच्या आयुष्यात आणि संपवून टाकेन तुमच्या दोघांच्या नात्याला. सुहासिनी देवी, अगं माझ्या बाबांनी तर तुझी चव चाखलीच आहे ग, पण एक दिवस मी सुद्धा तुझ्या अब्रूचा बाजार मांडेन आणि नेऊन बसवेन तुला एखाद्या रंडी खाण्यावर वेश्या म्हणून. सुहासिनी देवी, अगं वेश्याच बनवीन मी तुला, वेश्याच.